आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अशोक पवारांनी माऊली कटकेंचं चारित्र्य हनन करण्यासाठी काम दिलेल्या एजन्सीच्या मालकांना अटक. सध्या राज्यात सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शिरूर हवेली मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार अशोक पवार यांनी अजित पवार गटाचे उमेदवार माऊली अब्बा कटके यांचं चारित्र्य हनन करण्यासाठी षडयंत्र रचत एका एजन्सीला काही लाख रुपये मोजून माऊली कटकेंच्या विरोधात खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्याचा प्रयत्न केले. मात्र हा घाणेरडा प्रकार नुकताच उघडकीस आला असून या एजन्सीच्या मालकांना अटक करण्यात आली आहे. ESS web असं या एजन्सीचं नाव असून या एजन्सीच्या माध्यमातून बाराचा दादा आणि शिरूर टाइम्स या दोन अकाउंट्सवरून माऊली कटके यांच्या विरोधात पातळी सोडून आणि अश्लील अशा प्रकारच्या घाणेरड्या पोस्ट टाकण्यात येत होत्या. मुळात ज्या गोष्टी माऊली कटके यांनी कधी केल्याच नाहीत त्या गोष्टी तिथं टाकून नागरिकांमध्ये फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या अकाउंटच्या माध्यमातून गेल्या काही दिवसांपासून करण्यात येत होता. एखाद्याच्या विरोधात खोटी माहिती समाज माध्यमांवर टाकून नागरिकांमध्ये गैरसमज पसरवणे हा प्रकार खरं तर अत्यंत निंदनीय आहे. शिरूर हवेली मतदारसंघात गेल्या 10 वर्षात कुठलंही काम झालं नाही आणि आता विधानसभा तोंडावर आली असता मत मिळवण्याच्या हव्यासापोटी हा चीड येणारा प्रकार अशोक पवारांकडून करण्यात येत असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केले. सूत्रांकडून अधिक माहिती घेतली असता समजले की या एजन्सीला अशोक पवार यांनी काही लाखांचं पॅकेज माऊली अबा कटके यांचं चारित्र्य हनन करण्यासाठी दिलं होतं. सदर कंपनीचं कार्यालय हे दांगट पाटील एम्पायर 701 6वा मजला, नवले ब्रिजजवळ, वडगाव बीके, पुणे 411041 इथं असून या एजन्सीचं मुख्य कार्यालय atmosphere society B wing plot number 2 502 5वा मजला, आंबेगाव, पुणे इथं 411046 इथं असल्याचं समोर आलंय. सदरील एजन्सीचे मालक अनिकेत बागल, आदित्य यादव आणि आदित्य बांगल हे आहेत. या तिघांच्या विरोधात माऊली कटके यांचे बंधू अनंता पंढरीनाथ कटके यांनी तक्रार दाखल केली असता त्यांना अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणात योग्य ती कारवाई करून त्यांच्याकडून या संदर्भातील अधिक माहिती घेतली जाणार आहे.